होय वा, तुमच्या भावानं माझ्या चुलीत पाणी वतलं, आता मी कसा स्वयंपाक करू?
काय ग? अगं चुलीत पाणी ती वतल का?
मग काय तुम्ही वतलं का जाऊन? नाही तुम्ही वतलं का जाऊन?
अग बांधकामावर पाणी वतलं या, ते काय चुलीत वतल का?
एवढं खुनसाड कसं आहे? चुलीत वतलं का? असलं मला गुळू गुळू बोलू नका.
आधीच मी आजारी आहे, तुम्हाला ताप द्यायली.
आजारी असलं मी का करू? काम करून आजारी पडलाय तुम्ही. हा लय नेट आहे ना तुम्हाला काम करायचं, भाऊ भाऊ संग एक एकत्र राहायचं.
आता काय कर,
आता भाऊजाई म्हणते वायलं राहावा आणि ह्या दोघाला जनावर राखू द्या. हा मग तुला आरामशीर तिथं बसाय मिळतंय वी, आम्हाला दोघाला जनावर राखून.
अगं चूल तुझी बाहेर काढ.
हा आयटीच बसाय पाहिजे तिथं वी तुला, राजा राणीचा संसार गुल्लू गुल्लू गप्पा मारायला, आम्हाला दोघाला इथं नेट लाव. हा म्हणती कशी भाकरी घालत नाही?
अगं चूल बाहेर काढ की.
अगं घालते की भाकरी, इतके दिवस काय तूच घालत होती काय? चार दिवस घालायला लागली की मी भाकरी घालू का? मी घालते. हा माझी मी घालते भाकरी, लेकरं बी आणून सोड माझी माझी. मला काय मी तुझ्या जीवावर नाही ती लेकरं माझी, कळलं का? माझी माझी लेकरं सांभाळाय मी खंबीर आहे अजून. हा मी मेल्या बघाईल काय मोरच्या मोर, पण मी मरेपर्यंत माझी मी लेकरं माझी मी सांभाळते. आण लेकरं इकडं. हा तुला आणत नाही मी बाहेर.
अगं आण बाहेर चूल ती, चूल बाहेर माड. अजून आमची कामं लई राहिली.
काय राहायचं राहू द्या, काय करायचं करा, मला काय टेन्शन देऊ नका. हा राहायचं ना तुला तिकडं, राहा आरामशीर राहा. हा चार दिवस जनावर राखायला लागली की नॅट लागले विग तुला, थोबाड काढते जनावरात बाजूला. हा नॅट नको म्हणती ना दिराना आणि जावानं केलं पाहिजे, तुम्हाला आयता पैसा हातात आला पाहिजे असं वाटत असेल, हाय का नाही? हा दुधाचा पगार पाहिजे तर सगळं पाहिजे, काम कराय काय मरते वी? आ
कुठं वतलं चुलीत पाणी?
आतमध्ये वाटलंय का बाहेर आहे काय चूल माझी?
बाहेर मांड की मग.
मी बाहेर काढतच नाही, काळ पत्र करेल पण बाहेर काढणार नाही. पत्र काळ करेल पण मी बाहेरच काढत नाही. हम्म किती नेट आहे बघू दे पुनमीच्यात बी. हा घरी काम करून हित्त काम करू काय उपकार करते काय माझ्यावर? आ उपकार करते का?
माझी मला चालायला येईना.
आय ग बीबी आजारी पडली. हा बघा नवरा माझा चालतोय कसा. नुसतं स्वांग आहे व, स्वांग आहे मी जनावर राखू लागायसाठी, नुसतं स्वांग आहे. बघा ही मला ढकलायचं म्हणलं तरी ढकला येतोय बघा, ही पडतंय अजून. पाडू का? अय
अगं चूल बाहेर काढ आता,
बिताड पाडू का म्हणते?
चूल बाहेर काढ चूल.
चूल बाहेरच काढत नाही मी, मी चूल बाहेर काढत नाही. काय करायचं करा तुम्ही, पण मी चूल बाहेर काय काढत नाही.
पत्र अर्ध ते अर्धच राहिलं. पण मग माझं तू अजून कुठं रूप बघितलंय? पत्र तुझं असंच आहे ते, एवढं ध्यानात ठेव. लय नखऱ्यात वागू नको तशी, कळलं का? तशी लय नखऱ्यात वागू नको. हा धीर मोठा एवढं ध्यानात राहू दे, कळलं का? आणि मग ती नवऱ्याला अजून हा माझ्यापाशी दादागिरी करताय, मलाही करताय, तुम्हाला भाऊजाई इकडे. मग तुला काय वाटतं दिरानं मला मारावं? आ ही कुठं काय जमान्यात लिहिलंय काय दिरानं नवऱ्यानं मन नवरे काय दिरानं जावला मारायचे? आ बघू दे दीर बी कसा हात लावतोय अंगाला, नवरा बी कसा लावतोय ते. आ सोनं घ्यायच्या टायमिंगला सोनं घेत नाही ते, अशा वेळेस माझ्यापाशी हे करते ती बी मला पत्र ठोकून ठोकून. काय करायचं करा, पण मी पत्रच ठोकून देणार नाही वरचं. काय करायचं? किती बांबला आहे माझ्या नावानं, किती बी खडफोडा, मला काय घेणं देणं नाही. हा कसं करताय मग? ठोकायचं ते का पत्र? औ पत्र ठोकायचे ते का
हो तुला सांगून ठोकते ते.
मला? मग चोरून ठोकायचे ते काय? न सांगता म्हणजे मी कुठे गेली की ठोकायचे ते का? ठोका आरामशीर ठोका. ए मी कुठं जातच नाही, म्या कुठं सकट जात नाही, मी इथं जाया.
अगं आम्ही पत्र टोका कॅन्सल केले.
करा मग कॅन्सल करा, काय करायचं ते करा. तुम्हाला वाटत तरी आता जाते कुठतरी. अय मी कुठं सकट जात नाही, मी आता का नाही कामाला सकट नाही म्हणून आली, माहिती आहे का? मी कामाला सकट येत नाही म्हटले. का करायचं आहे? आणलंय दिरानं पीठ ही दळून तीच करायचं, कालवणाला काय असेल ते चार दाणं घ्यायचं, करायचं कालवण खायचं. कशाला कामाला जायचं आहे? आ ह्यांना काय वाटतं हे जे कामाला जाऊन हे जे ते खाते काय?
आता चूल काढ नाही चूल दिली इसकाडून बघ. चूल चूल बाहेर काढ.
काढा की मग हातच लावा.
नाही मी चुलीत हाय दगड टाकणार.
हा टाका टाका, हिंमत असली टाका.
ती भरून घ्यायचं आम्हाला.
बर बर घ्या की मग, भरून घ्या, काय करायचं ते करा, घ्या.
चूल बाहेर काढ.
काढा बाहेर, बाहेरच काढा तुम्ही, चुलच बाहेर काढा. जाऊ तुम्हाला मी बी, तुम्ही चुलच बाहेर काढा, मग बघते मी एका एकाकडं कसं आहे ते. कुणी बी हात लावा माझ्या चुलीला, मग सांगेल त्याला मी. एकटं दुधा पिळताय चार चार मसराजे. आ आता नेट लागतंय का? आधी बायको खांद्याला खांदा देऊन दूध पिळत होती. आ मी होती तेव्हा आवा एक दिवस एकटं दूध पिळत नव्हतं. आ आणि आता दररोज संध्याकाळ सकाळ एकटं दूध काढते ते. नेट आहे ना तेवढं.
कसं आहे नेट आहे. भाऊजाई बा भावासंग एकत्र राहायचं. आ भाऊजाई म्हणते वाहिलं ठेवा राहू द्या त्यांच्या त्यांना जनावराकडे. आ मग तर करेल की. अगं मी तर जनावर राखायला लागली, तू जनावरात मला दिली, परत आशा सोड नको जनावराची, तुला कळलं पाहिजे. परत माझं जनावर ही म्हैस आहे ती म्हैस आहे, परत दूध विकत आणावं लागेल तुला मग, कळलं का? मग इथलं सकट दूध देत नाही, एवढं ध्यानात ठेव. काय करायचं तुला कर. हम्म आणि त्यामुळं जरा नीटच तू वागलेली बरी आहे मला. हा नाहीतर माझ्या टकुरी शिरू नको. मी शांत आहे, त्याचा गैरफायदा उचलू नको तू. बघायचंय का तुला माझा नखरा? तुला बघ, तुला दौती कसा आहे ते. पत्र अगं तुझ्या तिला ठोकणं होईना, बोलते टेंबड्यात कशी. आ भाऊ भाऊ गुलू गुलू करताय, भावाला एकत्र ठेवायचं आहे म्हणजे तुला वायला घर फोडायचं आहे तुला. आ नाही नाही तुला घरच फोडायचं आहे, कारण काम करू वाटत नाही. मग कशासाठी घर फोडायचं आहे? तर एकत्र राहिलं की जनावर स्वयंपाक हे करावं लागतंय, लेकरं बघा लेकरं बघा, ही जी लेकरं, अगं माझी माझी लेकरं आणून सोड माझ्यापाशी, मला दोन लेकरं काय लई लई नाही ती, कळलं का? हम्म माझी मी सांभाळाय खंबीर आहे लेकरं माझी माझी, आणि लेकरासारखी टुमणी मार नको. हां इथं घरदार नाही म्हणून तुम्ही तिकडं नेऊन ठेवताय, मी काय करणार त्याला? मी काय करणार? मी काय करू शकत नाही. आणि राहू द्या, हित आधी इथं राहिलीच होती की, आता इथं तुम्हाला पत्र ठोकून दिला म्हणून तुम्ही घरी जाता. आ हिथं ठेवा पोरं, आधी काय राहत नव्हती काय? कोपाट करा. आ ऊसतोडीला माणसं गेलेली कोपट करून राहते ती, तिथं बारकी बारकी लेकरं असते ती. आपली आता जरा मोठी झाली पाच सहा पाच सहा वर्षाची, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. ताणून सोड, नखरत बोल नको. तुला राहायचं व्हायला राहा, पण परत जनावर जत्रा ब माझ्या इथे म्हण नको, दुधाला पण तू मग हात लावू नको. दूध मी घे नेला ये तुला दौती नाही तांगड मोड ना तर बोल मग. आ घालू तिला भाकरी घालते का नाही बघ. अ घालते माझी मी भाकरी, पण मा माझी मी भाकरी घालते खंबीर आहे. तू कोल्हापूरला फिरायला गेली तेव्हा जनावर जित्रा बनवऱ्याला भाकर मीच घातली का तो घातली का? आ तेव्हा फिरायला गेल्यावर मीच घातली. आता काय भीती काय? घालील ना माझी मी. तर दुकान आहे, बाजार आणील घालील, मी खाईल नवऱ्याला घालील.